शासनाच्या बांधकाम विभागाच्या कार्यालयामध्ये उशिरा येणाऱ्या शासकीय अधिकारी कर्मचाऱ्याविरुद्ध ग्राहक रक्षक समितीच्या वतीने कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन रिकाम्या खुर्चीला दिले निवेदन. याबाबत रेड न्यूज तालुका प्रतिनिधी राजेंद्र लहाने यांनी नाशिक जिल्ह्यातील सरगणा येथून पाठविलेल्या बातमीपत्रानुसार शासकीय कार्यालयामध्ये उशिरा येणाऱ्या तसेच कार्यालयीन वेळेमध्ये कार्यालयात हजर न राहणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्याविरुद्ध बऱ्याच नागरिकांच्या तक्रारी ग्राहक रक्षक संरक्षण समितीच्या राष्ट्रीय अध्यक्षा आशाताई पाटील यांच्याकडे आल्या होत्या. या तक्रारीची शहानिशा करण्याकरिता सुरगाणा येथे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाला ग्राहक रक्षक समिती राष्ट्रीय अध्यक्ष आशाताई पाटील यांनी भेट देऊन पाहणी केली. त्यावेळी त्यांना अधिकारी किंवा कर्मचारी तेथे उपस्थित नसल्याचे आढळून आले. या विरोधात त्यांनी तेथे रिकाम्या खुर्चीलाच कारवाईबाबत निवेदन देऊन अशा कामचोर वृत्तीच्या अधिकारी कर्मचाऱ्याविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणीचे निवेदन दिले. या प्रसंगी ग्राहक रक्षक समिती नाशिक जिल्हा ग्रामीण अध्यक्ष कांचनताई जाधव, दिंडोरी तालुका अध्यक्ष चंद्रकांत जाधव, सुरेश भाऊ गवळी यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. रेड न्यूजसाठी राजेंद्र लहाने.